दोनशे पन्नास अक्कलकोट विधानसभा मतदारसंघाच्या मतमोजणीची प्रक्रिया उद्या सकाळी आठ वाजल्यापासून सुरू होणार आहे आपल्याकडे एकूण मिळून पंचवीस राऊंड्स ई व्ही एमचे होणार आहेत आणि पोस्टल बॅलेटचे आठ आणि ई व्ही एमचे सोळा असे एकूण चोवीस टेबल्स आपल्याकडे राहणार आहेत यासाठी आम्ही सर्व उमेदवारांना सूचना दिलेल्या आहेत की त्यांनी त्यांचे काउंटिंग एजंट या ठिकाणी नेमावेत ज्या उमेदवारांनी काउंटिंग एजंट नेमले असतील त्या उमेदवारांच्या काउंटिंग एजंटलाच फक्त आतमध्ये प्र प्रवेश असेल त्या व्यतिरिक्त उमेदवार किंवा त्यांचे उमेदवारांचे निवडणूक प्रतिनिधी यांना आतमध्ये प्रवेश असेल या व्यतिरिक्त कुणालाही निवडणूक स्टाफ व्यतिरिक्त कुणालाही आतमध्ये प्रवेश असणार नाही आहे या सर्वांची शंभर मीटरच्या निवडणुकीच्या जो आपला काउंटिंगचा प्रिमायस आहे शंभर मीटर परिसरामध्ये नो पेडेस्ट्रियन झोन म्हणजे कुणालाही चालताही येऊ शकणार नाही किंवा कुणीही येणार नाही अशा अनुषंगाने झोन तयार करण्यात आलेलं आहे त्याच्या आतमध्ये इतर कुणालाही त्यांच्याकडे आयडेंटी कार्ड नसेल असं कुणालाही आतमध्ये येताना नाही त्यांनी त्याच्या बाहेर उभं राहावं लोकांच्या माहितीसाठी आम्ही बाहेर लाऊडस्पीकर शंभर मीटरच्या बाहेर लावणार आहोत जेणेकरून लोकांना त्याची निवडणुकीचे निकाल राऊंड जाहीर करतानाची माहिती मिळू शकेल तसेच आमच्या याच्यामध्ये मीडिया कक्ष उभारलेला आहे जे अॅक्रेडिटेड पत्रकार आहेत तैसा मीडिया कक्ष उभार है तक आयकार देना की व्यवस्था आम्मी कर पत्रकार बंधुनासुद्धा ये विनंती है कि आप इतर इलेक्ट्रॉनिक गैजेट्स तत मीडिया कक्षा पल्ली कुछ प्रकार के इलेक्ट्रॉनिक गैजेट्स वपरने की मतमोजनी कक्षा मदे परवा नहीं ज्यादा निवड़ुकीना ओ टी पीसाठी मोबाईल वापरायची परवानगी दिलेली आहे त्याच्या व्यतिरिक्त इतर कुणालाही आतमध्ये मोबाईल वापरण्याची परवानगी नाही त्याच्या अनुषंगानं दोनशे पन्नासा कोटची पूर्ण यंत्रणा पूर्णतः सज्ज झालेली आहे मुद्याच्याला आपला निकाल योग्यरित्या आम्ही जाहीर करू